जर छत्रपतींचा इतिहास समजायचा असेल तर आपल्याला गडावर यावं लागते. तर मी आज एका अशाच गडावर जाणार आहोत जिथं पावनखिंडचं ते युद्ध झालं. बाजीप्रभू, शिवा काशीद आणि हजारो मराठा मावळ्यांच्या बलिदानाचे प्रतीक किल्ले panhalgad. 400 एकरात पसरलेला हा किल्ला 11व्या शतकात राजा भोजद्वारे बांधण्यात आला होता. आम्ही कोल्हापूरहून एसटी महामंडळाच्या बसने इथं पन्हाळ्यात आलो. इथं येताच आपल्याला वीर बाजीप्रभू देशपांडे यांचे स्टॅच्यू दिसते. नंतर आम्ही पन्हाळ्यात एक गाईड घेतला आणि त्याच्यासोबत निघालो किल्ला पाहण्याकरिता. सर्वात पहिले आम्ही आलो अंबरखान्याकडे. इथं येताच तुम्हाला अशा 3 इमारती दिसतील. त्या काळात ह्या इमारती धान्य साठवून ठेवण्यासाठी वापर करायचे. हे आहे दुतोंडी बुरुज. किल्ल्यावर असे बुरुज शत्रूंवर निरीक्षण करण्यासाठी बांधण्यात आले होते. आता आलो आम्ही सज्जाकोठीकडे. हे ऐतिहासिक इमारत इसवी सन 1500 मध्ये इब्राहिम आदिलशाहद्वारा बांधण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची जी शेवटची भेट आहे ते इथंच झाली होती. किल्ल्यावर तुम्हाला पाण्याचे कुंड, संभाजी महाराजांचे मंदिर आणि अंधार बाबळीची ते विहीर सुद्धा पाहायला मिळेल. शेवटी आलो आम्ही 3 दरवाजाकडे. किल्ल्याच्या दरवाजांपैकी हा एक मुख्य दरवाजा आहे. दरवाजाच्या आजूबाजूंनी दगडाच्या मोठ्या मोठ्या भिंतींनी तटबंदी केलेली आहे. असा हा panhalgad killa सदैव छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या वीर मावळ्यांच्या शौर्याचे प्रतीक राहील.